यथार्थ मानी भरत शत्रुघ्न दोन्ही कर संपुष्ट जोडून साष्टांग नमन त्याही केले.
हो, साष्टांग नमस्कार केला. साष्टांग म्हणजे कसं कसं पाया पडावं लागतं देवाच्या. आता लय वेळ नाही, उशीर झालाय, थोडं सांगायला पुन्हा एकादशी मध्ये आलं तर सांगू एखादं. आठही अंग आपले देवाच्या ठिकाणी टेकले पाहिजे. कुठले आठ अंग ते लय विषय लांब आहे, पण अशा प्रकारे आपण साधं सांगू, काठी जशी पडली तसा दंडवत घेतला आणि प्रभू रामचंद्राची आज्ञा घेतली.
बंधू बंधू सझाला ऐक्य भाव, बंधू बंधूसी प्रेम अपूर्व, या लागी त्रिकुटासी बांधव ठेविले नाव श्रीरामे.
भावा भावाचं समाधान झालं, दोघाची भेट झाली. रामायण हे शिकवतं भावानं भावाशी कसं वागावं. आता काही जण म्हणते याला म्हणलं सावत्र भाऊ होते, ते म्हणला नाही हो, सावत्र भाऊ असले म्हणून काय झालं, ते सत्ययुग होतं. आणि मग आता कलियुगात काय भावाशी नीट वाटलं ते काय वागलं तर बिघडन का? का बांधासाठी भावानं भावाचं लगेच करून? अरे असं नसतं महाराज. भाऊ भाऊ या ठिकाणी समाधान झालं म्हणून त्या पर्वताला देखील काय नाव पडलं, चित्रकूट होता, पण बंधू अशा प्रकारचं नाव दिलं बरं.
चौघा बंधूसी एकात्मता चित्रकुटी आली हाता, या लागी बांधव हे नाम तत्वता स्वभावता चित्रकुटा.
चारी बाबांचं समाधान मनामध्ये जे आलेलं होतं ते समाधान सगळ्याचं झालं. प्रत्यक्ष असणाऱ्या त्या ठिकाणी चौघाची भेट झाले म्हणून बांधव म्हणजे कोणाच्या श्रोत्यांच्या मनामध्ये प्रश्न येईल, जर ऐकत असतील लक्षपूर्वक तर याला बांधव का नाव दिलं या पर्वताला? सगळ्या भावाचा संवाद झाला, एकात्मता मिळाली म्हणून बांधव हे नाव पडलं.
लागोनी श्रीरामाच्या चरणा वंदोनी जानकी लक्ष्मणा, तिघा करोनी प्रदक्षिणा भरत शत्रुघ्ना उल्हासू.
हो, लगेच असणारा मोठ्या भावाची पत्नी म्हणजे आई समान, तिचंही दर्शन घेतलं, भावाचं दर्शन घेतलं, लक्ष्मणजीचं दर्शन घेतलं, सगळ्यांनाही त्या ठिकाणी नतमस्तक झाले तिघाच्या पुढं. आता अयोध्येकडे निघण्याच्या तयारीला आहे.
राम पादुका ठेवोनी श्री दोघे बैसले रथावरी, निशाने त्राहाटिल्या भेरी निज गजरी निघाले.
हो, स्वतः असणार पादुका त्या रथावर ठेवल्या. आता तिथे काय राजे होते त्यांच्याकडे काय कमी होते, मोठे मोठे वाद्यांचा गजर चालू झाला आणि तो असणारा रथ निघाला कसा गडगड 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 करत. पहिलं तुम्ही जर जागे असला तर ऐकलं असलं तर मी.